महिलेचा विनयभंग करून दरोड्याचा प्रयत्न, दागिन्यांसह आरोपी फरार, पीडित महिलेची महागाव पोलिसात फिर्याद. वाकोडी शिवारात आज गुरुवार रोजी चार डिसेंबर सकाळी नऊ वाजताच्या सुमारास एका महिलेला एकटी पाहून दोन आरोपींनी तिच्यावर जबरदस्तीने हल्ला करत विनयभंग करण्याचा प्रयत्न केला. एवढेच नव्हे तर आरोपींनी महिलेच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून पोबारा केला आहे. या धक्कादायक घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पीडित महिला या वाकोडी येथील रहिवासी असून आज सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान त्या त्यांच्या शेतातील गोठ्यात गाय आणि जनावरांना चारापाणी करत होत्या. याचवेळी शेजारी शेत असलेल्या आरोपी तुकाराम कोंडबा डोरले वय अंदाजे पंचेचाळीस वर्ष यांनी पाठीमागून येऊन त्यांना पकडले. त्याने पीडितेच्या कमरेत हात घालून अश्लील स्पर्श करत आज एकटी सापडलीस, आज तुला सोडणार नाही असे धमकावले. पीडितेने जीवाच्या आकांताने त्याला विरोध करत तुम्ही माझ्या भावासारखे आहात असे कसे बोलू शकता असे म्हणत त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न केला. दागिने हिसकावून पळ काढला. या झटापटीदरम्यान आरोपीचा मुलगा विकास तुकाराम डोरले वय अंदाजे पंचवीस वर्ष हा अचानक घटनास्थळी आला. त्याने पीडित महिलेला ढकलून देत त्याच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची एकदाणी आणि पाच ग्रॅमचे सोन्याचे मणिमंगळसूत्र जबरदस्तीने हिसकावून घेतले. महिलेने आरडाओरडा सुरू केल्यामुळे दोन्ही आरोपींनी घटनास्थळावरून तात्काळ पळ काढला. या घटनेनंतर घाबरलेल्या पीडितेने धावत पळत घरी येऊन सर्व प्रकार पतीला सांगितला. त्यानंतर पतीसोबत त्यांनी महागाव पोलीस ठाणे गाठले आणि दोन्ही आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. त्यांनी आरोपीवर योग्य ती कायदेशीर कारवाई करून चोरीला गेलेले दागिने परत मिळवून देण्याची मागणी केली आहे. पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी तुकाराम कोंडबा डोरले यांनी माझ्याशी छेडछाड करून विनयभंग केला आणि विकास तुकाराम डोरले याने जबरदस्तीने दागिने हिसकावले असे नमूद केले. महागाव पोलिसांनी या गंभीर घटनेची नोंद घेतली असून आरोपी तुकाराम कोंडबा डोरले आणि विकास तुकाराम डोरले यांच्याविरुद्ध योग्य तो कायदेशीर तपास सुरू केला आहे. आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल अशी माहिती पोलीस स्टेशन महागाव यांनी दिली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी दीपमाला धुर्वे.